धन्यवाद मारुती भाऊ, तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे आणि विशेषतः जलसंधारणाच्या संदर्भात, प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात तुम्ही जे काम करताय ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आपली गावं जी आहेत ती स्वच्छही राहिली पाहिजेत आणि गावांमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही या दृष्टीनं डॉल्बी मुक्ती असेल तोही तुमचा चांगला निर्णय. मी तुमचं अभिनंदन करतो.
नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण मिरज तालुक्यातील नरवाड या गावी आहोत आणि आपल्या बरोबर आता नरवाडचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार हे आहेत. एक विशेष बाब मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायची आहे आणि ती बाब अशी आहे, याच आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रातील सहा सरपंचांची संवाद साधला आणि हा संवाद होता गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जो तुमच्या गावामध्ये विकास झाला त्या विकासाच्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सरपंचांशी संवाद साधला. त्याच संवादासाठी पुणे विभागातून सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील नरवाड गावचे सरपंच मारुती जमादार हे त्या संवादासाठी पुण्याला गेले होते. मुख्यमंत्र्यांशी त्यांचा संवाद झाला आणि कॉन्फरन्सद्वारे, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील केवळ सहा सरपंच होते. पण एक विशेष बाब सांगली जिल्ह्यासाठी ही राहिली की पुणे विभागातील म्हणजे सांगलीतील सहाशे शहाण्णव गावं आहेत सांगलीत, तशीच साताऱ्यातही आहेत, कोल्हापूरमध्ये आहेत, पुण्यात आहेत, सोलापूरमध्ये आहेत. म्हणजे पुणे विभागातील पाच जिल्ह्यातून केवळ एक सरपंच या कॉन्फरन्ससाठी उपलब्ध होते आणि ते म्हणजे नरवाड गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार. आज आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकी ही चर्चा काय झाली, कशा संदर्भात झाली आणि याचं इन्व्हिटेशन आपणाला कसं मिळालं. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये गावामध्ये जे काही ग्रामसभेच्या माध्यमातून निर्णय घेत घेणं असेल, गावातील सुधारणा असतील, काही महत्वाचे निर्णय जे राज्यात आणि देश पातळीवर सुद्धा नरवाड च्या ग्रामपंचायतीचे गेले ते मुद्दे कोणते होते हे आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सरपंच साहेब, सुरुवातीला तुम्हाला धन्यवाद यासाठी देतोय, फक्त सहा सरपंच याच्यामध्ये येणार आहेत महाराष्ट्रातले आणि त्यांच्याबरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब संवाद साधणार आहेत. चर्चा काय झाली आणि तुम्हाला याचं इन्व्हिटेशन कसं मिळालं?
सर्वप्रथम माझं ज्या वेळेला मी या नरवाड गावासाठी मागचे दोन टर्म्स ग्रामपंचायत सदस्य म्हणून यामध्ये आपला कार्यकाळ घालवला.
हं.
तर लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेला असताना जे कालचे एखाद्या कर्नाटक बाउंड्रीवर असलेले हे आमचं गाव एकोणीसशे पंचावन्नला स्थापन झालेली ग्रामपंचायत आणि यामध्ये या दोन वर्षामध्ये केलेला काम आणि त्या कामाच्या एक पोचपावती म्हणून किंवा त्या कामाची एक संधी म्हणून की आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी जो संवाद झाला आणि तो संवाद झाल्या झाल्या मला इतका आनंद झाला की बाबा या दोन महिन्यात आमच्या या दोन वर्षामध्ये केलेलं काम आहे आणि त्या कामामध्ये ज्या लोकांनी मला मतदान केलं आणि या खुर्चीवरती बसवलं, मला त्या गावचा प्रमुख म्हणून विश्वास दाखवला, तर खरोखर त्याचं त्या लोकांनी ज्यांनी मला मतदान केलं त्यांच्यासहित माझ्यासोबत जी का कार्य करतात आमचे ग्रामपंचायत सदस्य असू द्यात, आमचे ग्रामसेवक असू द्यात, कर्मचारी सगळे सगळ्या टीमचं तो खरोखर एक आशीर्वाद आहे मला.
बर. हां. हां. हं. हां. जो विश्वास दाखवला. हां. किंवा संपूर्ण ग्रामस्थ असू द्या.
आणि आजपर्यंत केलेल्या गोरगरिबींचे कामं आणि एक सत्यमार्गाने केलेले कामं खरोखर हे कुठेतरी एक चमत्कार घडला आणि मला मान्य देवाभाऊशी बोलण्याची संधी या ठिकाणी लाभली.
हां. हं. हं. तुम्ही आता म्हणालात की चमत्कार घडला, मात्र तुम्ही कामातून ते दाखवून दिलेलं आहे.
सर्वप्रथम गुरुवारी मला कालच्या चौदा गुरुवारी मला एक फोन आला आणि त्या फोन आल्यानंतर त्या फोनमध्ये पहिल्यांदा मला एक लेडीज होते, हिंदी बोलल्या त्या आणि आम्ही दिल्लीमधून बोलतोय आणि आम्हाला तुमच्याशी जरा असं असं थोड्या ह्या विषयावर बोलायचं आहे.
हां. हं. बर.
मग परत मला दुसरा कॉल आला की जो तो मी पहिला तो कट केला की हा फोन कशाचा असेल काय मला कळणार, मी जरा तो फोन कट केला.
हं. बर बर. ओके.
त्यानंतर मला परत फोन आला, मराठीमधून बोलत होते आणि मराठीमधून बोलल्यानंतर त्यांचं नाव संतोष इंगळे इंगळे असं काहीतरी होतं.
ओके.
मग ते म्हणायला लागले की आम्ही सर सरपंच संवाद या संवादातून आम्ही बोलतोय, ह्यामधून आम्ही बोलतोय आणि आम्ही सरपंचांच्यावरती पूर्ण त्यांच्या कामकाजावर काम करतोय, तर आम्हाला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे.
बर. हां हां हां. हां. बरोबर.
मग ठीक आहे म्हटलं त्यांना. मग त्यांनी मला माहिती काही विचारली आणि त्यांनी आमचे सगळे जे दोन वर्षात केलेले जे डॉक्युमेंट्स आहेत, काय व्हिडिओ असतील किंवा काय डॉक्युमेंट्स, त्यांच्यावर संपूर्ण त्यांची माहिती केलेली होती.
हां. बर बर.
आणि त्यानंतर त्यांनी म्हटले की तुमचा एक फोटो आणि अशा अशा स्वरूपात द्या आणि तुमची एक आम्ही व्ही सी घेणार आहे स्वतः, ते बाकी काय बोलणार, आम्ही एक व्ही सी घेणार आहे आणि त्या व्ही सीला तुम्ही ह्या वेळेला जॉईन राहा.
हं. बर. हं. बरोबर.
ठीक आहे म्हटलं. त्यांनी बोलता बोलता शेवटला म्हटले की तुमच्या नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या सेवनचा वगैरे पत्र येईल आणि मुख्यमंत्री दा मंत्रालयातनं एखादं पत्र येईल असं ते बोलले, फोन कट केला.
हां.
की मला काय तेवढं विशेष वाटलेलं नाही. पण लगेचच दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या ग्रामसेवकांना कॉल आला की झेडपीमधून की तुमच्या सरपंचाने असं काय काम केलंय आणि काय झालंय म्हणून त्यांनी फोन केला.
हां. <laughs> बर बर.
परत मंत्रालयातलं पत्र आलं, जिल्हा पुणेच्या सीओनचं फोन पत्र इथं आलं, त्यांचं पत्र आलं, पुण्यातून मला फोन आले.
हां.
मला काय कळणार, जरा थोडासा भारावून गेलो मी की म्हटलं काय विशेष काय चालू आहे काय माहीत नाही.
हां. हां. बरोबर.
मग बाकीच्या एक दोन तीन सरपंचांना मी चाचपणी केली, बाबा तुम्हाला कुठं काय फोन आला आहे असं झालंय का, तर असं काय झालेलंच नव्हतं.
अगदी अगदी. हां.
मग त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी शनिवारी आमचे जे पंचायत समितीचे जे टी पी ओ आहेत कोळी साहेब, तर त्यांना सूचना होत्या की ते सरपंचांना घेऊन तुम्ही एक व्ही सीला जिल्हा परिषदमध्ये हजर राहा.
हां. अगदी. हां.
तर शनिवारी त्यावेळेला आम्ही हजर झालो आणि त्यावेळेचा माहोल जो बघितला की त्यामध्ये ती व्ही सी घेणारी जी टीम होती त्यांनी ट्रायल घेत होती आमची आणि त्यावेळेला मी म्हणलं काहीतरी वेगळं घडतंय आणि त्यावेळेलाच मी मनात मला वाटली की काहीतरी वेगळं आहे.
बरोबर. हां. हं. हं. अगदी.
आणि लगेच मला पुण्यातून फोन आला की सोमवारी तुम्हाला बारा वाजता
हम्म. हा. पुण्यामध्ये.
सी एम साहेबांच्या सोबत एक संवाद साधायचा आहे, तुम्हाला तिथे यायचं आहे.
बर बर.
आणि ती ट्रायल घेत असताना ट्रायल झाल्यानंतर मला लगेच त्या लेडीज नेनी म्हणून कोणतरी आहेत त्यांचा मला फोन आला की त्यांनी हिंदीमध्ये सांगितलं की आमच्या पहिला त्यांनी सांगितलं की सहा सरपंच आहेत, त्यामध्ये तुम्ही आमचे बेस्ट स्पीकर म्हणून आहे आणि पहिल्या नंबरला तुम्हाला बोलायचं आहे सी एमच्या सोबत.
हं. अरे वा. अरे वा.
अहो म्हटलं मी पहिल्या नंबरला तर बोलायचं पण काय माझ्या धाडस नाही, तरी पण म्हटलं काहीतरी हे असेल. पण ज्या वेळेला खरोखर परत पत्र आले आणि आमच्या इथे गटविकास अधिकारी मडके साहेबांचा परत एक कोळी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला वेळेत हजर राहायचं आहे.
हं. हं.
परत पुण्यातील जे डेप्युटी शिव आहेत जोशी म्हणून आहे तिथे, तर त्यांनी मला फोन केला की तुम्ही ह्या या वेळेला या वेळेत उपस्थित राहा आणि एक माणूस तुमचा नंबर देतोय आणि मी मग मला कुठेतरी ते खरं वाटलं की काहीतरी बाबा आहे.
हं. हां. हं. हं. की <laughs> एक वेगळं आहे.
हां, आणि ज्या वेळेला मी तिथं गेलो, वेळेत पोहोचलो साडे अकरा वाजता, मला त्या वेळा तिथे गेल्यानंतर कळलं की पूर्ण पाच ते सहा जिल्ह्यामध्ये एकमेव माझं नाव होतं त्या ठिकाणी.
हा. होतं. हा हा हा.
मला पण आश्चर्य वाटलं की एवढं मी असं मोठं काय काम केलं पण एवढी ते हे झालं नाही.
<laughs>
पण त्यानंतर ज्या वेळेला व्ही सी सुरू झाली ते व्ही सीच्या अगोदर एक दहा पाच दहा मिनिटाचं जे प्रेझेंटेशन होतं, जे मोदीजी भारतासाठी म्हणजे कोणत्या कोणत्या संकल्पना आणतायत, विजन आहेत, त्याचं दाखवलं गेलं.
हं. हां. विजन आहे. हो.
आणि त्यानंतर मग सरपंचाशी संवाद चालू झाला.
हं.
मग माझ्या अगोदर माझं एक लेडीज बोलल्या, त्यांनी त्यांच्या गावासाठी काय केलं ते सांगितलं.
ओके. हां.
मग त्यावेळेला मला त्याचा सारांश आला, मी त्यावेळेला सांगितलं. पण ज्या वेळेला मी बोलत असताना जे आमच्या गावात जे केलेले कामाची डॉक्युमेंट होती ती फडणवीस साहेबांच्या टेबलावरती होती आणि दोनच मिनिटामध्ये आम्हाला त्याची सर गावात काय केलं ते मांडायचं होतं.
ओके. <laughs> एक हां.
पण तरी सुद्धा मी जरा थोडासा वेळ घेऊन जेवढं त्यात मांडता येईल तेवढं मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. मांडण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच, मात्र तुम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून जे काही भन्नाट निर्णय घेतले, जे ग्रामस्थांच्या हिताचे होते, विद्यार्थ्यांच्या हिताचे होते, ज्येष्ठ नागरिक महिलांच्या हिताचे होते, त्यामुळं कुठेतरी तुम्हाला हा संवाद साधायची संधी मिळाली असं वाटतंय?
अगदी शंभर टक्के. ज्या वेळेला मी हातात सूत्र घेतली जानेवारी दोन हजार तेवीसला, त्यानंतर मी एका गावचा विकास आराखडा आराखडा तयार केला.
हां. हां. बर.
आणि ज्यावेळी मी प्रचारला फिरत होतो त्यावेळेला माझ्या नजरेसमोर की जी गोरगरीब ज्या झोपडीत राहतात किंवा कुठे कोण माणूस राहतोय, काय त्याला अडचण आहे, ती मी एका माझ्या डायरीमध्ये नोट करून घेतलेली होती.
हां. हां.
आज तागायत माझ्याकडे ती डायरी आहे.
बर. हां.
आणि त्या अनुषंगाने जे त्या डायरीत मी ज्या लोकांना घरं द्यायची आहेत, मला जे खरोखर गरजू आहेत, तर त्यांना मी बऱ्यापैकी घरकुल आता घरकुल दिलेलं आहे त्यांना.
हं. हं.
आणि त्यावेळेला आराखडा तयार करत असताना असं केलं की आम्ही पहिल्यांदा काही आमच्या गावामध्ये मी दोन हजार सातपासून ह्या समाजकार्यात दोन हजार दोनपासून आहे.
हां.
दोन हजार दोनला आमचे जे बंधू होते राजेश जमादार म्हणून, कैलासवासी राजेंद्र जमादार होते, त्यांनी त्यावेळेला सरपंचपद भूषवलं होतं.
हां. ओके.
आणि त्यावेळचे ग्रामसेवक संजय गायकवाड म्हणून होते, तर त्यांचं काम मी जवळून पाहिलेलं होतं.
हां. ओके. हां.
मी त्यावेळेला पाणी
मला सांगा की तुम्हाला जरा थांबवतो याच्यामध्ये, कारण दोन हजार दोन साली नरवाड गाव हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालं होतं, तो निर्णय काय होता?
त्यावेळेला मी इयत्ता अकरावीमध्ये कॉलेजला होतो.
आणि गावामध्ये त्यावेळेला आर आर आबांच्या संकल्पनेतून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा काळ होता, मोहीम चालू होती आणि त्यामध्ये नरवाड एक जबरदस्त अगदी लोकसहभाग जोरात भरपूर मोठ्या प्रमाणात होता.
हा मोहीम चालू होती. हा
आमचे बंधू कैलासवासी राजेश शिवाप्पा जमादार हे सरपंच होते आणि आमच्या गावचे जे अण्णासाहेब होते ग्रामसेवक संजय गायकवाड म्हणून, तर मी ते काम अगदी जवळून पाहिलेलं होतं. मी अकराला होतो आणि गाव मोठ्या प्रमाणात त्यामध्ये भाग घेतलेला होता त्या अभियानामध्ये.
बर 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 बर
आणि भाग घेतला असताना त्यावेळचे गावामध्ये स्वच्छता असेल, हागणदारी मुक्त गाव आमचा असेल, आणि सगळ्यात मोठा निर्णय झाला की आमच्या गावातील सगळ्या महिला एकत्र येऊन त्यावेळचे जे जिल्हा परिषद शिवसाहेब होते मंजुनाथ कलशेट्टी साहेब म्हणून, तर त्यांनी त्यावेळेला त्यांच्या अध्यक्षतेखाली ही एक दारूबंदीची एक सभा मोठ्या प्रमाणात पार पडली होती.
हा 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 बर
महिलांचं मतदान झालं होतं आणि आमच्या गावामध्ये दारूबंदी त्यावेळेला झाली होती आणि असा एक तो काळ होता आणि ते मी काम जवळून पाहिलेलं होतं.
हा पण तो विषय संपूर्ण महाराष्ट्रात गेला होता की नरवाड गावामध्ये दारूबंदी झाली, बाटली आडवी झाली आणि महिलांनी त्यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता.
शंभर टक्के झाली झाली बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर दोन हजार तेवीस नंतर तुम्ही लोकनियुक्त सरपंच झालात आणि त्याच्यानंतर तुम्ही जे भन्नाट निर्णय घेतले त्या संदर्भात सुद्धा आमच्या दर्शकांना सांगा तुम्ही.
गावासाठी काहीतरी करायचं आणि गावासाठी मला खुर्ची महत्त्वाची नसून मला एक तर खुर्ची व्यक्ती आल्यानंतर काय काम केलं पाहिजे, गोरगरिबासाठी काम केलं पाहिजे, जनतेसाठी काय काम केलं पाहिजे आणि ती खुर्ची जनतेसाठी आहे याचा वापर कसा करायचा यासाठी मी प्रयत्न होतो.
हा हा अगदी. हम्म
मग त्यानंतर आम्हाला एक चांगले खरोखर एक अधिकारी म्हणून जे लाभले ते आपले ग्रामसेवक उज्ज्वल आवळे मॅडम नाही, जबरदस्त त्यांनी अगदी डॅशिंग पास त्यांचा की आम्ही जे निर्णय घेतले त्याला त्यांनी कधी नाही म्हणले नाहीत, अगदी त्यांनी होला हो दिला.
हम्म हा हा अगदी हा
त्यामुळे आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य टीम आहे आमचे, त्यामध्ये उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सगळे आमचे पंधराच्या पंधरा सगळे सदस्य.
हा हा बरोबर.
तर मला कोणी त्यांनी आजपर्यंतच्या काळामध्ये तुम्ही हे असं काय करताय आणि काय अजिबात इच्छा नाही, माझा जो निर्णय असेल त्याच्याशी ती ठाम माझ्या मागे आहे.
हा
आणि त्या अनुषंगाने मी पहिल्यांदा जे आमचे पाच वार्ड आहेत ती पहिला वार्ड सभा मी त्या ठिकाणी घेतल्या.
हा हम्म
पा पाचही वार्डामध्ये आम्ही सभा लावल्या असताना त्या स्वतः मी त्या सभेत गेलो, आम्ही ठराविक ठिकाणी त्या सभा लावल्या, तिथल्या अडचणी काय त्या जाणून घेतल्या, त्याच्या आम्ही नोट्स केल्या.
हा
नंतर महिला सभा घेऊन महिला सभेचे नोट्स आणि ग्रामसभा अशी घेतली की मी ह्या गावामध्ये काम करताना जवळून पाहिलेलं आहे.
हा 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 नोट्स बर.
ह्याच्या अगोदरच्या ग्रामसभा मी लहान असतापासून ग्रामसभेला हजर असायचं, तर ती ग्रामसभा होऊ नये याची दक्षता घेतली जायची.
हम्म म्हणजे ग्रामसभा व्हायला नाही पाहिजेत याच्यासाठी दक्षता असायची.
नाही पाहिजे दक्षता असायची, त्यामध्ये कोण कसे मुद्दे मांडायचे, काय बोलायचं, ती सभा कशी उधळून लावायची आणि त्या सभेला लोक जास्त जमवून सभा उधळायची कशी, हे एक टार्गेट असायचं.
बर बर. हा हे एक असायचं. हा
तर मी यावेळेला असा प्रयत्न केला की काही असू दे, काय असू दे, पण लोकांना आपण ग्रामसभेला यास आमंत्रित करायचं.
अगदी बरोबर.
त्यामुळे आम्ही आपल्या व्हॉट्सअपद्वारे आमच्या गावाची दौंडी मारवाची पूर्वा पूर्वपर्वापासून एक आहे परंपरा आहे, तर ती दौंडीमार्फत आम्ही लोक जमवलं आणि लोक जमवलं असताना जी लोक ग्रामसभेला येतील ते लोक सोडून परत ज्यांनी गैरहजर आहेत की कामातून यायला मिळणार नाही त्यांच्यासाठी आपण एक पहिली ग्रामसभा जी सव्वीस जानेवारीची आम्ही घेतली त्यावेळेला एक ऑनलाईन लिंक आम्ही सगळ्यांना दिलो होतो आणि ती लिंकद्वारे आम्ही
हो हो आहे परंपरा. हम्म म्हणजे जी लोक ग्रामसभेला उपस्थित राहू शकत नाहीत ते ऑनलाईन हजर राहू शकतात.
हजर राहू शकतात अशी आम्ही ती ग्रामसभा घेतली. जवळजवळ दोनशे पंचावन्न लोकांच्या पहिल्या ग्रामसभेला त्या सह्या हजर होते आणि त्यानंतर ऑनलाईन भरपूर अशी लोक होती, त्यामध्ये ग्रामस्थ सहभाग घेतला होता.
ओके. हां हां हां.
त्यानंतर आम्ही एक अशी ग्रामसभा मी लोकांच्या समोर ठेवली की ग्रामसभा सक्सेस व्हायला पाहिजे, यशस्वी व्हायला पाहिजे, जेणेकरून गावचे निर्णय त्यात झाले पाहिजेत आणि त्या ग्रामसभेमध्ये गावच्या विकासाची चर्चा झाली पाहिजे.
झाले पाहिजेत. हो, अगदी.
त्यामुळे आम्ही विषय दिले होते, सोळा सतरा विषय होते, चार पाच तास ती सभा चालली होती, त्यामध्ये विषय होते, त्या विषयावरच चर्चा झाली पाहिजे.
हम्म. अगदी.
तुमच्या आयत्या वेळचा विषय नंतर तुम्हाला, पण सुरुवातीला प्रत्येक विषयावर चर्चा झाली पाहिजे, गावच्या अडीअडचणी त्यामध्ये आल्या पाहिजेत. आणि त्याचा एकदा आम्ही डाटा पहिल्याच ग्रामसभेला केला, त्यानंतर पुढच्या दोन तीन सभा आम्ही ऑनलाईनच केल्या आणि आम्ही जास्तीत जास्त ग्रामसभेवर भर दिलो की वर्षातून ज्या शासनाच्या आपल्या चार ग्रामसभा आहेत त्या झाल्याच पाहिजेत.
अगदी. हो. हां
त्यानंतर आम्ही आणि विशेष सभा त्यात घेतल्या आणि त्यामध्ये प्रत्येक लोकांना आम्ही आव्हान केलं की तुम्ही मोठ्या संख्येने ग्रामसभेत सहभागी व्हा आणि तुमची कामं आम्हाला त्यात सांगा, जेणेकरून आम्हाला पुढचं टार्गेट पूर्ण करता येईल.
हां. पण तुम्ही आम्हाला कामं सुचवा की आम्हाला हे काम करायचं आहे आणि आपल्या गावासाठी हे काम झालं पाहिजे.
सुचवा.
मला सांगा, या सर्व कर या गोष्टी सर्व करत असताना तुमच्या ग्रामसभेनं जो निर्णय घेतला की डॉल्बी बंदी नरवाडमध्ये झाली पाहिजे, तो ग्रामसभेतला निर्णय होता आणि ती डॉल्बी बंदी नरवाडमध्ये झाली आणि याचं रेकॉर्ड कुठेतरी शासनापर्यंत गेलं. आणि तुमचा सर्वात महत्वाचा जो निर्णय होता, जी मुलं आई वडिलांना सांभाळत नाही त्यांना प्रॉपर्टीतून बेदखल करण्याचा जो निर्णय होता तोही महाराष्ट्रात गेला, देशपातळीवर सुद्धा हा निर्णय गेला. त्या संदर्भात आमच्या दर्शकांना सांगा जरा.
<clears throat> त्या
डॉल्बी बंदी केली आणि त्याच्यानंतर तुम्ही हा निर्णय सुद्धा मोठा केला.
पहिल्यांदा आम्ही ज्यावेळा ग्रामसभा पहिलीच घेतली ऑनलाईन, त्यामध्ये हा निर्णय झाला.
हम्म.
त्यामध्ये मी जेव्हा आल्यानंतर जी वयस्कर काही चार पाच मंडळी होती ती येऊन बसायची, मला अगदी आपल्या मुलासारखं ती मला सांगायची की मला घरात आमच्या म्हणजे थोडंसं बघितलं जात नाही किंवा पोटाला देत नाही किंवा अशी त्याची अवहेलना होती.
हा. हा.
तर ती कुठेतरी गोष्ट मला वाईट वाटली.
हम्म.
आणि आता बरेच लोकांची चर्चा असते काहीतरी, पण कसं आहे, गावाचं एखादं नेतृत्व करत असताना जर गावचा जसं शिवछत्रपतींच्या काळामध्ये त्यावेळेला महाराजांनी फक्त शत्रूवर मात करायचं एवढंच त्यांचं टार्गेट नव्हतं.
हम्म. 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 बर.
शत्रूवर मात करत असताना त्या शत्रूपासून माझ्या गावच्या प्रजेचं रक्षण झालं पाहिजे, माझी प्रजा सुखी पाहिजे आणि माझी प्रजेला त्यावेळेचं तीन वेळचं पोट भरून अन्न पाहिजे, माझ्या या काळामध्ये महिला सुरक्षित पाहिजे असं महाराजांचं स्वप्न होतं.
हा. अगदी. अरे वा. हम्म.
तर त्याच धर्तीवर जर मी नुसता खुर्चीवर बसून सरपंच म्हणून आलोय आणि मोठापणा गाजवायचा असा माझा हेतू नाही, तर त्या खुर्चीवर बसले असताना सर्वसमावेशक घटके म्हणजे हा राज गावचा एक प्रमुख आणि त्या गावावर कोणाची वाकडी नजर नाही झाली पाहिजे अशा पद्धतीनं मी काम केलं.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेला त्या लोकांचं ऐकून मला वाईट वाटलं आणि त्यावेळी ह्यासाठी काय करायचं म्हणून मी त्या ग्रामसभेपुढे एक विषय ठेवला की काय करता येईल. मग ते आई वडिलांना सांभाळणं तर थोडीच आहे की आपल्याला त्यांच्या वैयक्तिक बाबीत किंवा त्यांच्या शेतीच्या बाबतीत काही निर्णय घेता येत नाही, पण आमच्याकडे जे आठचा असाइनमेंटचे उतारा आहे त्या उतार्यावरती आम्ही ते आमच्या सभेचा ठराव घेऊन किंवा काय करून आम्हाला ते थोडंफार हे करता येते.
हम्म.
तसा आम्ही ठराव केला की ज्या आई वडिलांना प्रॉपर्टी आई वडिलांची आई वडिलांनी ज्यांना जन्म दिला आणि त्यांना पाहण्याची जे बघायची वेळ असते त्यावेळेला जर त्या मुलं आईला वडिलांना पाहत नसतील तर त्याच्यासाठी त्यांनी दिलेली जी प्रॉपर्टी आहे त्याचा हक्क तुम्हाला राहत नाही, त्यांचा काही तुम्हाला त्यांच्या खायाचा किंवा त्यांनी मिळवलेल्या गोष्टीत तुमचा अधिकार राहत नाही.
हा. हम्म. हा. हम्म. बरोबर. अगदी. हा.
त्यामुळे आम्ही असा निर्णय केला की ज्यांच्या आई वडिलांच्या नावावर आठचा उतारा आहे पण त्यांनी आता मुलाच्या नावावर, सुनेच्या नावावर किंवा इतर नावावर मुलांच्या केलेलं आहे, ते परत आम्ही ते काढून त्यांच्या नावावर केले.
हम्म.
दोन तीन प्रकरण असं झाली, ते गावासमोर मी आणलेलं नाही.
अगदी अगदी.
त्यानंतर असा झाला की आज काय आता या ते निर्णय झाला त्यावेळेला चार पाच महिने हे चाललं, पण त्यानंतर आजही माणूस माझ्याकडे तक्रार करून कोणी आला नाही की मला घरात पाहत नाही, कारण त्यात थोडंसं आम्ही वचक बसली की बाबा इकडे गावात आमचं वडील गेले की आमची नामुष्की होईल किंवा असं होईल म्हणताना ते आपापल्या ठिकाणी आता थोडं काय असेल ना ते आई वडिलांचा सांभाळ करतात आणि त्याचंच कुठंतरी हे रूपांतर आज आम्हाला हे कामी आमच्या येतं.
हम्म. <laughs> हा. हम्म. अगदी. मला सांगा की डॉल्बी बंदीसारखा जो निर्णय होता त्याच्यामध्ये गणेश उत्सव असेल, नवरात्र असेल किंवा आणखीन काही सण उत्सव समारंभ, जत्रा यात्रा ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण तुम्ही डॉल्बी बंदीचा जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा गावकऱ्यांना इतका फायदा झालाय की आपल्या गरोदर माता भगिनी असतील आणि विद्यार्थी जे परीक्षेला अभ्यास करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यावर त्याचा परिणाम होत नाही आणि ज्येष्ठ नागरिक जसं की त्यांचं वय झालंय ना आता त्यांना तो डॉल्बीचा आवाज सहन होत नाही, अशा लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेल्याचं सुद्धा आम्ही बघितलंय की हा निर्णय कसा काय घेतला तुम्ही?
आता दोन मिनिटं उमासाठी मी थोडासा मागे जातोय. जो आमचा निर्णय झाला आई वडिलांना सांभाळा, तर ते असं काय आमच्या इथं जे पत्रकार आहेत दिलीप कुंभार म्हणून, त्यांनी लोकमतला ती बातमी दिली की असा असा निर्णय झाला आहे.
हा.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा या आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा तो विषय गाजला की मला जे ज्येष्ठ त्या कार्य करतात, की ज्येष्ठ नागरिक ह्या मंचावरती कार्य करतात, त्या लोकांचे मला फोन आले, अभिनंदनाचे पत्र आले, त्यांच्या लोकांचे मला त्याबद्दलची डॉक्युमेंटरी आले, डॉक्युमेंट्स आले, कागद पेपर आले की कोर्टात सुद्धा ते टिकतात जी मुलं असे आई वडिलांना पाहत नाही ती.
हा. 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 हा.
त्याच्या संदर्भात सगळे आले.
बरोबर.
आमच्या त्यावेळच्या तत्कालीन विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोरे यांचं सुद्धा मला अभिनंदनाचं पत्र आला.
हा.
त्यांची माणसं टीम येऊन त्यांनी आमचं या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये अभिनंदन केलं.
वा. वा.
आणि त्यानंतर आमच्या नरवडमध्ये सोडून कोल्हापूर जिल्ह्यातली सुद्धा व्यक्ती माझ्याकडे की तुम्ही हा निर्णय घेतला आणि जे आम्हाला पेपर पाहिजे की आमच्या घरात माझा मुलगा बघत नाही, असे सुद्धा बाहेरच्या जिल्ह्यात सुद्धा आमचे कागद गेले.
हम्म. अरे बापरे, फार मोठी गोष्ट घडली.
आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या परत एक दोन ग्रामसभा झाल्यानंतर एक गणेशोत्सव काळ समोर आला होता.
हा.
काही आमच्या गावातील मंडळी मंडळ डॉल्बी काय ठरवली ती ठरवायची असं हेतूत होती.
हम्म.
पण एका वेळेला आम्ही डॉल्बी लावला होता आणि त्या डॉल्बीच्या वेळेला एक आमच्यातला ज्येष्ठ व्यक्ती होता, इकडे नारळ वाढवायचं काम चालू होतं आणि डॉल्बी चालू झाल्यानंतर अचानक त्याला भुरळ आली, एवढं जोरात तो डॉल्बी लावला, भुरळ आली, ते पडला.
हा.
आमचं गणेशाची कृपा आमच्यावरती, त्या व्यक्तीला काय झालं नाही. पण ह्याच्यावरून आम्ही गावात सुद्धा माझ्याकडे जुने ज्येष्ठ लोक आमच्याकडे सांगाले की गावामध्ये जुन्या भिंती आहेत आणि आमच्या गावातला मेन जो रस्ता आहे तो लहान आहे आणि याचा आवाज आम्हाला सहन होणार नाही, याच्यावर काय करावं म्हणून आपण एक त्याच्यावर विषय घेतला होता.
हो हो.
त्यामध्ये झाल्या चर्चा विनिमय झाल्या, थोडी डॉल्बी लावलीच पाहिजे, थोडी लोक म्हणजे डॉल्बी नाही लावली पाहिजे.
हां.
पण डॉल्बी नाही लावली पाहिजे आमच्या निर्णयाच्या बाजूनं बऱ्यापैकी लोकांचं त्याला परतीचा जन्मत मिळालं.
जन्मत आलं.
पण त्यानंतर ही निर्णय जी अवघड असतात गावामध्ये निर्णय घेणं आणि त्याची अंमलबजावणी पण झाली पाहिजे. तर येणाऱ्या आम्ही त्यावेळेला काही लोकांना मग जरा कटुता आमच्याबद्दल आली की सरपंच असे निर्णय घेतलेत, जरा युवा पिढीमध्ये जोश असतोय आणि त्यामध्ये काही मंडळ डॉल्बी ठेवली होती, पण त्यांच्यामध्ये सरपंच जरा मुद्दाम करतात काय, जाणून म्हणून करतात काय, असं कटुता आली.
अगदी. हां. हं. हां. हं.
पण कटुता जरी आली तरी मी त्या निर्णयाला माघार घेतलेली नाही आहे.
आली, आली, आली. बरोबर.
तर मी लगेच पोलीस स्टेशनला इकडे तिकडे सगळे पत्रकं दिली आणि गावामध्ये मी नोटीस काढली की आपण डॉल्बी लावायची नाही असा असा निर्णय झाला आहे आणि मला तुम्ही जे वाद्य ठरवणार आहात आता ती वाद्य ठरवल्याची पावती ग्रामपंचायतीची दाख जो परवाना असतो ते परवाना नेत असताना ती दाख जोडलं पाहिजे.
हं. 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 हं.
आणि जे आम्हाला पारंपरिक वाद्य असे बँजो असतील, आपलं हा काय पारंपरिक वाद्य त्यांनी ठरवलेली पावती जो देईल त्यालाच आम्ही परवाना दिला.
हां. हं. काही असेल आपले पारंपरिक वाद्य. हां.
आणि त्यानंतर आज त्या ग्रामसभेत असं ठराव करण्यात आला की गणेश उत्सवच का तर कायमस्वरूपी डॉल्बी बंदी झाली पाहिजे.
अरे वा.
तर दोन वर्ष झाले आज कोणत्याही कार्यक्रमाला मोठे किंवा या ठिकाणी डॉल्बीची मिरवणूक आमच्या गावामध्ये नाही आहे.
हं.
आता थोडासा जल्लोष असतो म्हटल्यावर साऊंड थोडासा हे असतो, पण डॉल्बी म्हणून या गावामध्ये आमच्या दोन वर्ष झाले दोन गणपती आणि दोन वर्ष झाले गावात डॉल्बी नाही.
हां.
हे काम करत असताना आम्ही अनेक निर्णय घेतला की आमच्या गावामधील तंटे वादविवाद आमच्या गावातच मिटावेत यासाठी आम्ही तक्रार निवारण कक्षाची स्थापना केली.
हां.
त्या माध्यमातून सुद्धा बरेच आम्ही तक्रार तक्रार निवारण करून त्याची व्यवस्थित प्रोसिडिंग फाईल आम्ही सगळी दोन्ही पटला काही वेळेला समोर घेऊन ती मिटवण्याचा प्रयत्न केला.
बर.
दुसरा विषय, आमच्यात मोठा शासनाचा जो प्रधानमंत्री आवास योजना जे आहे ते आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात राबवले गेलेले आहे.
हं.
एकूण आम्हाला उद्दिष्ट तीनशे सत्तेचाळीस मिळालेलं आहे आणि दोनशे एकोणसाठ घरं त्यापैकी मंजूर आहेत. आता बऱ्यापैकी घरं त्यातली पूर्ण झालेली आहेत. आम्ही मध्यंतरी कार्यक्रम घेतला की ज्याचं घर पूर्ण होईल त्याला ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही आहेर केला त्यांच्या घरी जाऊन आणि एकाच दिवशी वास्तुशांती घेतली.
हां. बर. हां.
आणि त्या पूर्ण घरकुलसाठी आमच्या पंचायत समितीचे जे घरकुल विभागाचे संतोष इंगळे साहेब त्यांची टीम आणि गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके व त्यांची सर्व टीम या आम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साथ दिलेली होती.
हां.
परत एक आमचं मोठं एवढं भाग्य आहे की या गावामध्ये काम करत असताना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब व महाराष्ट्राच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या सर्वांच्या वरती आमचे जे आदरस्थान आदरस्तंभ जे आहेत आणि या मिरज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार भागविधाते सुरेश भाऊ या सर्वांच्या नेतृत्वाचं जे काम करायला मिळतं त्याचा एक अभिमान फार मोठा आहे आणि आम्ही त्याचं ते भाग्य समजतो.
हां. हं. हां. हां.
आणि हे काम करत असताना जे मला संधी दिली, ज्या लोकांनी आम्हाला या खुर्चीवरती बसवलं त्या अशा माझ्या तमाम नरवाडातील सर्व मतदार बंधू भगिनींचं आणि ग्रामस्थांचं, महिला भगिनींचं मी खरोखर माझ्यावर ज्यांचं भरपूर प्रेम आहे त्या सर्वांचं मी आभार मानतो.
हं. हं. म्हणजे एक लोकनियुक्त सरपंच यांनी जर विचार केला आणि आपल्या गावासाठी काही करायचं म्हटलं चांगल्या गोष्टी, तर एक लक्षात घ्यायला पाहिजे, ग्रामसभा फार महत्वाची आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून जे निर्णय होतात ते निर्णय गावाच्या हिताचे असतात. ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, यांना कोणत्याही पद्धतीनं गावामध्ये त्रास झाला नाही पाहिजे. याच्यासाठी डॉल्बी बंदीचा जो फार मोठा चांगला निर्णय झाला तो निर्णय सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर गेला. आणि त्याच्यानंतर जी मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत अशांना प्रॉपर्टीतून बेदखल करण्याचा जो निर्णय होता आणि त्याची जी वचक गावावर किंवा जे असे काही करतात त्यांच्यावर जी बसली, तो निर्णय पण संपूर्ण महाराष्ट्रानं उचलून धरला आणि फार मोठ्या व्यक्तींच्याकडून सुद्धा या सरपंच साहेबांचा सन्मान झाला आणि ही गोष्ट सर्वदूर पोहोचली. कुठेतरी याच सर्व बाबींची आयडेंटिटी म्हणून पुणे विभागातून पाच जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून जे सहा सरपंच आले त्या सहा सरपंचात मिरज तालुक्यातील नरवाड गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार हेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर संवाद साधण्यासाठी पुणे येथे उपस्थित होते आणि कुठेतरी एक गावासाठी हित जपणारे सरपंच असं म्हणायला काय हरकत नाही, कारण गावाच्या हिताचे निर्णय पावलोपावली घेऊन आपल्या गावाला समृद्ध बनवून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ही जी योजना आहे या योजनेमध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतलेला आहे. अनेक बाबी त्या करत म्हणजे त्यांच्या माध्यमातून विकास कामं होत आहेत आणि नरवाड बदलत आहे. आणि विशेष करून आज आपण त्यांची जी मुलाखत घेतली ती म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांचा जो संवाद झाला त्या संदर्भात होती आणि तो संवाद नेमका कोणत्या गोष्टीवर झाला या संदर्भात सुद्धा ही चर्चा झाली.